सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी वाल्मिक कराडच्या पोलीस कोठडीची मागणी SITने पथकाने केली आहे. त्यानुसार बीड सत्र न्यायालयाने मोक्का गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यानंतर आरोपी कराडला कोर्टातून पोलीस व्हॅनमध्ये नेत असताना कोर्टाबाहेर चांगलाच राडा पाहायला मिळतोय. वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ अनेकांनी घोषणाबाजी केली आहे. काहींनी वाल्मिक कराडला विरोधाची घोषणाबाजी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला कार्यकर्त्या ॲडव्होकेट हेमा पिंपळे यांनी घोषणाबाजी करत गृहमंत्र्यांनी बीड जिल्ह्यात यावं असं म्हटलंय, तर काही वकिलांनी सुद्धा संविधानाचा दाखला देत वाल्मिक कराडवर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आल्याचं म्हटलंय आणि त्यामुळे बीडच्या कोर्टाबाहेरच राडा पाहायला मिळतोय. बीड सत्र न्यायालयाने वाल्मिक कराडला 7 दिवसांची SIT कोठडी सुनावलेली असून 22 जानेवारीपर्यंत PCR देण्यात आलेला आहे. न्यायालयातील सुनावणीनंतर SITने पथकाने वाल्मिक कराडला न्यायालयातून बाहेर आणल्यानंतर कोर्टाबाहेर राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. कोर्टाबाहेर वकिलांचे 2 गट दिसून आलेत आणि त्यापैकी एका महिला वकिलाने वाल्मिक कराडवर आरोप करत फाशीची शिक्षा द्या म्हणत घोषणाबाजी केली. एका वकिलाने वाल्मिक कराड याच्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल केल्याचं म्हणत त्याचे समर्थन केलंय. तसंच आंदोलनाच्या माध्यमातून दबाव टाकला जात असल्याचं म्हटलंय. त्यानंतर पोलीस आणि इतर सुरक्षा रक्षकांनी संबंधित आंदोलकांना ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय.
फाशीची शिक्षा. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा. मॅडम खाली बसा तुम्ही, खाली बसा मॅडम. हो मॅडम खाली बसा. गाडीत घ्या त्याला सर. काय गाडीत घेणार आहे तुम्ही? सर एक मिनिट. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये दिवसा ढवळ्या माणसांना मारलं जातंय, माणसांना मारलं जातंय. या बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसा ढवळ्या संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं, त्या मारेकऱ्यांचा निषेध. फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ट्रायल व्यवस्थित चाललं पाहिजे, प्रत्येक गोष्टीला ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, पारदर्शकता प्रत्येक गोष्टीत असली पाहिजे.
वाल्मिक कराड खोटे गुन्हे द्या मागं. एक मिनिट, एक अन्नावरील खोटे गुन्हे, अन्नावरील खोटे गुन्हे.
अहो, ज्यावेळेस त्याला ठेचून मारलं तेव्हा काहीच केलं नाही तुम्ही. त्याला रक्तबंबाळ झाला, 2 तास त्याला ठेचीत राहिले तेव्हा त्याचं काहीच केलं नाही. आणि आम्ही उभं राहिलो म्हणून आम्हाला तुम्ही गाडीत घेऊन चाललात. आम्ही उभं राहिलो म्हणून फक्त उभं राहिलं म्हणून एक सुज्ञ नागरिक आहेत आम्ही. उद्या तुम्ही आम्हाला बी मारताल ना, आम्हाला बी मारताल ना तुम्ही ठेचून, तेव्हा काय?
ॲडव्होकेट राहुल आगाव माझं नाव आहे. या ठिकाणी काही लोक स्टंटबाजी करतायत की संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. परंतु संतोष देशमुखांना या ठिकाणी 100% न्याय मिळाला पाहिजे, परंतु अशा प्रकारे जर स्टंटबाजी केली तर आम्ही सहन करून घेणार.
स्टंटबाजी करते ती, स्टंटबाजी.
अण्णाकडे पाहतो, अण्णावरील खोटे गुन्हे मागवा, अण्णावर खोटे गुन्हे वापस. सामान्य माणसाला आपल्या माणुसकीचा धडा या ठिकाणी शिकवतो आणि अण्णावरील जे काही खोटे खोटे गुन्हे, मी बोलतो 2 मिनिटं, वकील म्हणून मांडत नाही तर मी एक माणूस म्हणून या ठिकाणी भूमिका मांडतोय.
तुम्ही ही भूमिका तुम्ही वकील म्हणून मांडताय, ही भूमिका तुम्ही वकील म्हणून मांडताय का?
तर खऱ्या अर्थाने स्टंटबाजी जे करणार वाल्मिक अण्णा समर्थक मी अजिबात नाहीये, परंतु अण्णावर प्रेम करणारा हा संपूर्ण जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये काम करत असताना जर तुम्ही विनाकारण एखाद्याला बदनाम करायच्या हेतूने जर तुम्ही काही प्रयास करत असाल तर या ठिकाणी कोर्ट प्रमासेसमध्ये जर तुम्ही या ठिकाणी काहीतरी
तुम्ही वाल्मिक कराड समर्थक आहात का?
नहीं चलेगी, नहीं चलेगी पुलिस की दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी पुलिस की दादागिरी, नहीं चलेगी, नहीं.
खोटं करत असाल आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी जर दादागिरी असेल सहन करून घेणार.
Bureau report, SBN Marathi, Beed.